साईबाबांच्या कालावधीमध्ये बाबांच्या संमतीने एकोणीसशे अकरा साली रामनवमी उत्सव जो आहे तो सुरू झाला. तेव्हापासून अविरतपणे हा उत्सव सुरू आहे. या उत्सवाचं हे एकशे चौदावं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थानने या उत्सवाची तयारी पूर्णत्वास पूर्ण केलेली आहे. या उत्सवाचं महत्त्व म्हणजे मुंबई, नागपूर, मध्य प्रदेश, गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे आहेत ते पायी चालत येत असतात. उन्हाळ्याचा कालावधी असल्यामुळे या यावर्षी साईबाबा संस्थानने जे आहे ते पहिल्यापासून म्हणजे पालखी निघाल्यानंतर साईभक्तांना जे आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे ती kopargaon येथील साईभक्त जे आहेत विश्वासराव विश्वासराव कातकडे यांनी दहा टँकर जे आहेत ते पिण्याच्या पाण्यासाठी मुक्तपणे दिलेले आहेत. साईबाबा संस्थांनी जे आहेत माग मागील दोन तीन महिन्यापूर्वी एक बारा मोबाईल टॉयलेट खरेदी केलेले आहेत. ते सर्व टॉयलेट जे मोबाईल टॉयलेट जे आहेत ते साईभक्तांना त्यांच्या पायी येताना जे आहे मुक्कामाच्या ठिकाणी त्यांच्या आरामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. सोबतच यावर्षी जे आहे आपण नव्याने जे आहे साईभक्त जे पायी चालत येत असतात त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा दुपारी जे विसावा घेतात त्या ठिकाणी कीर्तनाची सुविधा जी आहे उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून बाबांचं जे कार्य जे आहे ते साईभक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांच्यामार्फत जे आहे ते बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून यावर्षी प्रथमच आपण कीर्तन सेवा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच जे आहे आपण एक mobile digital van, L E D van जे आहे एल ई डी व्हॅनसुद्धा जे आहे ते उपलब्ध करून दिलेली आहे. तिच्यामार्फतसुद्धा जे या पदयात्रेमध्ये जे साईभक्त सहभागी झालेले आहेत त्यांच्या मार्फत जो आहे तो बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार होणार आहे. तेरा पालखी थांब्यावर जवळपास सतरा हजार चौरस फुटाचा मंडप उभारण्यात आलेला असून त्या ठिकाणी भक्तांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केलेली आहे. पाच पाच एप्रिल ते सात एप्रिल या तीन दिवस हा उप उत्सव चालू राहणार आहे. साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत तीन दिवस जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. भक्त या ठिकाणी आल्यानंतर त्यांची राहण्याची व्यवस्था सुद्धा जी आहे साईबाबा संस्थानचे भक्तनिवास आणि अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे एक सदोतीस हजार चौरस फुटाची अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे ती उभारण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये जवळपास वीस एक हजार साईभक्तांची जी आहे ती राहण्याची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. येथे येणाऱ्या साईभक्ताला त्याचं दर्शन व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची प्रसादाची व्यवस्था, लाडू प्रसाद वाटपाची व्यवस्था ही सर्व व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. उत्सवाचा मुख्य दिवस जो आहे तो सहा एप्रिल आहे. त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते रात्रभर भक्तांसाठी खुलं राहणार आहे. उत्सवाची सुरुवात जी आहे ती पाच एप्रिलला सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि मिरवणूक निघेल. त्यानंतर अखंड साईचरित्राचं पारायण सुरू होईल आणि मग दिवसभराचे कार्यक्रम जे आहेत ते पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारखेला कार्यक्रम जे आहेत ते होतील. उत्सवामध्ये सं बाबांचं मंदिर, त्याचप्रमाणे सर्व साईबाबा संस्थांचे सर्व ज्या वेगवेगळ्या वास्तू आहेत त्या वास्तू ज्या आहेत अत्यंत आकर्षक अशा विद्युत रोषणाईने सजवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गेट नंबर चारला जे आहे गणपतीची जी आहे एक आकर्षक सजावट जी आहे ती करण्यात येणार.